नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापूस आणि सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापूस आणि सोयाबीनचे बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे.
हा, एक.
काय भाव झाले?
हा, 5200 एक.
अहो, हे 5300 रुपये, 5300.
हा, 5300 300, 5300, 5300 एक, दोन, फिर सुके जाऊ.
फिरता रुपये फुका पाव.
हा, 5300 रुपये. हा, हा, 5200.
हा, 5200 रुपये.
हा भैया,
फिरते रुपये काय?
हा, 5200. हा, हा, 5200.
दोन
हा, 5200.
5000 चिंत.
हा, 5076, 5100, 5200 रुपये.
जादूगर.
हा, 5200. हा, 5200 बोला का?
आज 52 कमी नाही कोणता आकडा.
हा, 5200. ओ भैया.
आपल्याला तिथं येतंय, आपला तिथंच बंबा लावायचा. टर, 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 टर.
शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचा पहिला लॉट आहे,
3 वर्ष मागे राहिलो, हे बंबा तिथं चालू द्यायचं आपलं.
त्याला 5200 रुपये इतका दर मानवत येथे मिळालेला आहे.
अहो, ते तर करा लागतंय. ज्यांना ज्यांना गांडीत बोटं घातली तिथं थोडं थोडं घालून यावं लागतंय.
हा, 5000.
सोयाबीनचा दुसरा लॉट आहे,
हा, 5000.
खाली आली.
हा, एक एक 5000. हा, 5100.
हा, मग 50 50.
त्याला
बोला ना भाई, बडे भाई.
5100, 50, 51, 60, 61, 5100, 61 झाले.
5300 रुपये इतका दर आज मानवत येथे मिळालेला आहे. आपल्याकडे मानवत येथे तिसरा लॉट आहे सोयाबीनचा.
71, 80. हा, 51 80.
या लॉटला 5200 रुपये इतका दर मानवत येथे मिळालेला आहे.
हा, 51 80.
शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचा चौथा लॉट आहे, त्याला 5200 रुपये इतका दर मिळालेला आहे. सोयाबीनचा पाचवा लॉट आहे, त्याला 5180 रुपये इतका दर मानवत येथे सोयाबीनला मिळालेला आहे.
42.
शेतकरी मित्रांनो, पुढचा लॉट आहे, त्याला
हा, एक,
5188 रुपये इतका दर मानवत येथे मिळालेला आहे.
हा, 1 8.
जुनं आहे ते पण.
या लॉटला
हा, 6800. हा, 5200.
5201 रुपये इतका दर मानवत येथे मिळालेला आहे.
हा, 6800. किती म्हणले?